सात हजार आठशे. ओतूर म्हणजे कळवण का? अशा प्रकारचा माल पाहू शकता. सात हजार आठशे रुपये क्विंटल. बोली मिरची काय भाव गेली आपली आज? काय भाव गेली?
सहासष्ट.
काल पण सहासष्ट. मग आता हॅट्रिक करायची का? <laughs> कुठले गाव कोणतं आपलं? बुद्रुक, सिन्नर. धन्यवाद. सहासष्ट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणती व्हेरायटी? तलवार. धन्यवाद. पंचवीसशे रुपये क्विंट पंचवीसशे रुपये क्विंटल खोबरं माल. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
ती ते दोन घेऊन गेलो.
दोन हजार पाचशे रुपये क्विंटल.
पाच गेल्या ना याचे उतरून गेलो आधी. हा ना, आता सांगतोय.
पाच हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पासष्टशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहा हजार पाचशे रुपये क्विंटल.
सगळं झालं, उतरव आता एक एक.
सात हजार. चांगला जरा कमी माल आहे.
कोपरे मी काय आणतो पाठीमागं कोपऱ्यापासून उतरव.
एक एक नंबर आज तुमचा. सात हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. गाव माऊली आपलं?
पाळे, कळवण तालुका.
पाळे कळवण. धन्यवाद. माऊली, आज काय भाव गेले आपले?
सतरा रुपये.
बारीक माल आहे ना, म्हणून कमी गेला.
हो, मीडियम आहे त्याच्यामुळं.
चल, काय हरकत नाही. सतराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
ए माझी पहिले
गाव आपलं दादा?
सिन्नर.
सिन्नरमध्ये?
सिन्नरचे जे प्रॉपर.
सिन्नर. चला, धन्यवाद. सतराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
पावसामुळं पालन ते खराब झालं ना.
चला, धन्यवाद. बावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेंचुरी व्हेरायटी दोन हजार दोनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंचवीसशे रुपये क्विंटल. तुमचा आहे का? बहुत. दादा, कोणती व्हेरायटी हो? Welcome. चला, चांगली झाली. एक नंबर गेलेला आहे. पंचवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
अकराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारीक साईज माल गेलेला आहे. अकराशे रुपये क्विंटल.
चॅनल आहे.
हा, अठराशे रुपये शेकडा क्विंटल, अठराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अठराशे रुपये क्विंटल. बाबा बघू लेबल. मानोरी
हा चांगला एवढा त्याच्या.
पंचवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट सत्तावीसशे रुपये. हे पंचवीस सत्तावीस, हे सत्तावीसशे गेलं. याचं लेबल आहे का सेट?
हा,
लेबल बघ. कोणती व्हेरायटी? लालिमा.
लालिमा.
बघू अजून आहे का वरती. मानोरीचे का? सिन्नर.
कणकवली, कणकवली.
सिन्नर. तुमचं नाव काय?
रामनाथ सांगले.
आता पहिल्यांदाच आले का कसं?
हो, पहिले.
धन्यवाद. सत्तावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लालिमा व्हेरायटी बीट.
सत्तावीस.
बघू अजून. पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू. पाचशे. बाबा कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर.
सिन्नरमध्ये गोंदे.
गोंदे.
काय भाव गेली हो सेठ? बाराशे. बाराशे किती?
बारा रुपये.
कोणती व्हेरायटी माऊली? सेंट.
शाईन शाईन हा सेट.
सेंट तेच तू म्हटलं. शाईन काकडीची व्हेरायटी.
हा, चुकीच झालं बाय.
बाराशे रुपये क्विंटल. आपलं गाव दादा?
सोनारी.
सोनारी, तालुका.
पुन्हा.
धन्यवाद. बाराशे रुपये क्विंटल. चौदाशे तीस. चौदाशे तीस रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी? सेंट. कुठले गाव कोणतं आपलं?
पुन्हा
धन्यवाद. चौदाशे तीस रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
कोणतं आहे?
सेंट व्हेरायटी घ्या आता काय सेव. काय चौदाशे तीस रुपये क्विंटल. नाव सुनील भाऊ तुम्ही का?
गोपने.
धन्यवाद. सोळाशे पन्नास घ्या. सोळाशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी सोळाशे पन्नास रुपये क्विंटल. एकदम भारी. तुम्ही घेतली का कोणी? <laughs> आता चला, अजून काय भाव झाली हाईस्ट?
हे दोन हजार.
ही
पुढचे पुढचे.
ही ही किती गेली हो?
ही दोन हजार गेली, साडे सोळा गेली.
ही दोन हजार. हिचं लेबल आहे का?
चार गोणी.
कोणती व्हेरायटी?
वीर वीर.
वीर व्हेरायटी, दोन हजार रुपये क्विंटल. ओतूर म्हणजे कळवण का?
हो, कळलं.
धन्यवाद दादा. चला, चांगले गेले. माऊली, वाटाणे काय भाव गेले आज?
चौदा हजार सहाशे.
आणि हा सुपर माल आहे, गोल्डन व्हेरायटी ना?
हा, गोल्डन.
हलके माल काय भाव गेले?
ते बारा दहा.
बारा हजारापासून. धन्यवाद दादा. घ्या. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
आठवडे, सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका? पंधरा हजार पण आहे ना? आणि कमीत कमी दहा. धन्यवाद. ही कोणती दादा व्हेरायटी आहे?
सेमिनिस.
सेमिनास.
हा.
तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा. दादा, कुठले, गाव कोणतं आपलं?
शिवडा भांडुर्ली,
म्हणजे तालुका, जिल्हा?
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. धन्यवाद. अच्छा, सदोतीसशे गेला ना तो? कोणती व्हेरायटी दादा? मोरलेडा. कुठले, गाव कोणतं आपलं? देवसाना. धन्यवाद. चार हजार शंभर रुपये क्विंटल.
बडे भाऊ हो राजे.
देतो देतो, दोन मिनटं थांबा. अशा प्रकारचा हा शिवा शिवा तुम्ही.
अरे मला पोते शिवू दे पहिले.
चार हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वाल डाऊन झाली हो आज. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पस्तीसशे रुपये क्विंटल. गाव कोणतं आपलं? गाव आ
मुरुमदरी. मुरुमदरी, पोस्ट मनखेड, सुरगाणा.
तालुका? सुरगाणा. धन्यवाद. घ्या का.
कोणता न्यूज आहे?
Hello market Nashik.
Hello market.
Set काय भाव गेला हो? पस्तीसशे. अशा प्रकारचा माल पाहू शकता, पस्तीसशे रुपये क्विंटल. तुमचा काय भाव गेला दादा?
पस्तीस सत्तर.
पस्तीसशे सत्तर.
सत्तर.
कुरमुराला जरा भाव आहे, वालपापडी रिवर्स.
वाल पापडी दिवस झाले.
हां, कुरमुराला आहे भाव.
पापडीत लय आले ना.
हां, आपलं गाव कोणतं?
पापडीचे हाल झाले, पापडी गळत होती. काय करा.
सायखेडा निफाड का? धन्यवाद. अच्छा अच्छा. अशा प्रकारचा वालपापडी माल पाहू शकता, चार हजार रुपये क्विंटल. गाव मानोरी का काय?
मुरुमदरी,
मुरुमदरी, तालुका सुरगाणा.
सुरगाणा.
धन्यवाद दादा. चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. बराचसा पस्तीसशे भाव भेटला तुम्हाला, चार हजार भेटला, चांगला भेटला भाव. हां, तेहतीसशे का? त्रेचाळीसशे. तेच तर म्हणलं. आपलं गाव बाबा? गाव कोणतं?
खतवड दिंडोरी.
दिंडोरी. धन्यवाद. तरी तरी हलका माल आहे ना थोडा. सुपर माला सात हजार पण गेलेला आहे भाव. धन्यवाद. त्रेचाळीसशे रुपये क्विंटल, सात हजार रुपये क्विंटल आहे का? एक दोनशे खालून फाडेल आहे. अच्छा, सुपर माल, अशा प्रकारचा माल पाहू शकता. ते गाव आपलं राहुल. गाव दादा कोणतं?
आडगाव, गवळी.
आडगाव, विंचूर गवळी. धन्यवाद. घ्या. साडे बावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शपू बावीसशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. शपू बावीसशे बावीसशे पन्नास रुपये शेकडा शपू बावीसशे पन्नास. सोळाशे वीस रुपये सोळाशे वीस रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सोळाशे वीस रुपये शेकडा. तुमची आहे का? घ्या. सोळाशे वीस रुपये शेकडा. अठराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एक हजार आठशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे कोथिंबीर.
पंधराशे अठराशे, पंधराशे अठराशे.
तुझं नऊ हजार गेली पाय.
चला ना.
त्या साईडचा.
तीन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर तीन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर.
बावीस, तीन हजार पाच, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस, चार हजार पाच, पन्नास, पंचावन्न, एक्केचाळीस, पाच, पन्नास, पंचावन्न, बेचाळीस, पाच, पन्नास, पंचावन्न, त्रेचाळीस, पाच, पन्नास, पंचावन्न, चौवेचाळीस. मनोज शेठ.
चौवेचाळीस चौवेचाळीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी कोथिंबीर. हा बघू एकदा. घ्या. ही काय भाव गेली हो आपली माऊली? काय भाव गेली?
सत्तेचाळीसशे.
किती?
सत्तेचाळीसशे.
कोणती व्हेरायटी आहे?
अशोक आहे.
किती जुड्या आणल्यात आज?
नाही, दीडशे आणली होती.
चला चांगले केले. सत्तेचाळीसशे रुपये. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
बागलवाड.
तालुका? धन्यवाद. सत्तेचाळीसशे रुपये शेकडा. चौपन्नशे रुपये शेकडा.
तुम्हाला घेऊन टाका, मी येते का पाहतो मला.
हा बाबा घ्या.
या बाबा.
बाबाचं लेबल आहे. चौपन्नशे रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. चौपन्नशे रुपये शेकडा.
पाच चौसष्ट पाच पन्नास पंचावन्न सत्तर साठ चौसष्ट पाच
चौसष्टशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोथिंबीर
चौसष्ट पाच एस के
चौसष्टशे पाच. किरण भाऊ, तुम्ही का हो?
हो, मीच.
कुठलं माऊली गाव कोणतं आपलं?
हा, कारसूळ कारसूळ.
गाव? तालुका?
निफाड.
धन्यवाद दादा. कोणती अशोका आहे का?
नाही नाही, मालव आहे, मालव.
मालव. चला, चांगली गेली. चौसष्टशे पाच रुपये शेकडा.